नागरिकांनो, आपण भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत, परंतु हे स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या शहीद झालेल्या क्रांतिकारकांची आपल्याला अशी कितपत माहिती आहे? आज तेवीस जुलै. योगायोग असा की आज महाराष्ट्रातील बाळ गंगाधर टिळक आणि चंद्रशेखर आझाद यांचा जन्मदिवस. चला तर जाणून घेऊयात या क्रांतिकारकांविषयी काही माहिती. चंद्रशेखर आझाद यांचा जन्म तेवीस जुलै इसवी सन एकोणीसशे सहा रोजी सध्याच्या अलीराजपूर जिल्ह्यातील भावरा या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सीताराम तिवारी व आईचे नाव जगरानी देवी असे होते. त्यांचे पूर्वज कानपूरजवळच्या बादरका गावातच राहत असत. जगरानी देवी ह्या सीताराम यांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. त्यांच्या पहिल्या मुलाच्या जन्मानंतर ते भावरा गावी स्थलांतरित झाले. त्यांचे प्राथमिक शिक्षण भावरा गावातच झाले. मात्र नंतर आईच्या इच्छेनुसार ते वाराणसी येथील संस्कृत पाठशाळेत गेले. वाराणसीला संस्कृतचे अध्ययन करीत असताना वयाच्या चौदाव्या वर्षीच त्यांनी कायदेभंगाच्या चळवळीत भाग घेतला. ते इतके लहान होते की त्यांना पकडण्यात आले तेव्हा त्यांच्या हातांना हतकडीच बसेना. ब्रिटिश न्यायाने या छोट्या मुलाला बारा फटक्यांची अमानुष शिक्षा दिली. फटक्यांनी आझादांच्या मनाचा क्षोभ अधिकच वाढला व अहिंसेवरील त्यांचा विश्वास पार उडाला. मनाने ते क्रांतिकारक बनले. काशीत श्री प्रणवेश मुखर्जींनी त्यांना क्रांतीची दीक्षा दिली. सन एकोणीसशे एकवीस सालापासून एकोणीसशे बत्तीस सालापर्यंत ज्या ज्या क्रांतिकारी चळवळी, प्रयोग, योजना क्रांतिकारी पक्षाने योजल्या त्यात चंद्रशेखर आझाद हे आघाडीवर होते. सॉन्डर्सचा बळी घेतल्यानंतर चंद्रशेखर आझाद हे जे निसटले ते निरनिराळे वेश पालटून भूमिगत स्थितीत उदासी महंतांचा चेला बनले होते. कारण या महंतांजवळ पुष्कळ द्रव्य होते. ते द्रव्य आझाद यांनाच मिळणार होते. परंतु आझादांना त्या मठातील मनसोक्त वागणे पसंत पडले नाही, म्हणून त्यांनी तो नाद सोडून दिला. पुढे ते झाशी येथे राहू लागले. तेथे मोटार चालवणे व पिस्तुलाने गोळी मारणे, अचूक नेम साधणे याचे शिक्षण त्यांनी घेतले. काकोरी कटापासून त्यांच्या डोक्यावर फाशीची तलवार लटकत होती, तरी त्या खटल्यातील क्रांतिकारांना सोडविण्याच्या योजनेत ते गर्क होते. वरवर पाहणाऱ्याला त्यांनी क्रांतिकार्य सोडले असे वाटे. गांधी आयर्विन करार होत असताना त्यांनी गांधीजींना असा संदेश पाठवला, आपल्या वजनाने भगतसिंग वगैरेंची सुटका आपण करावी, असे झाल्यास हिंदुस्थानच्या राजकारणाला निराळे वळण लागेल. परंतु गांधींनी तो संदेश फेटाळून लावला. तरी आझादांनी क्रांतिकारकांना सोडविण्याचे जोरदार प्रयत्न सुरू ठेवले. मी जिवंतपणी ब्रिटिश सरकारच्या हाती कधीच पडणार नाही हे आझादांची प्रतिज्ञा होती. सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीसला ते शेवटचे अलाहाबादच्या अल्फ्रेड पार्कमध्ये शिरले.
पोलीस अधीक्षक नॉट बॉबरने तेथे येताक्षणी आझादांवर गोळी झाडली. ती त्यांच्या मांडीस लागली. पण त्याचवेळी आझादांनी नॉट बॉबरवर गोळी झाडून त्यांचा हातच निकामी केला. मग ते सरपटत एका जांभळीच्या झाडाआड गेले. हिंदी शिपायांना ओरडून ते म्हणाले, अरे शिपाई भाइयो, तुम लोग मेरे ऊपर गोलियां क्यों बरसा रहे हो? मैं तो तुम्हारी आज़ादी के लिए लड़ रहा हूँ, कुछ समझो तो सही. इतर लोकांना ते म्हणाले, इधर मत आओ, गोलियां चल रही है, मारे जाओगे. वंदे मातरम, वंदे मातरम. आपल्या पिस्तुलात शेवटची गोळी राहिली तेव्हा ते त्यांनी आपल्या मस्तकाला टेकले आणि चाप ओढला. तत्क्षणी त्यांचा प्राण त्यांचा नश्वर देह सोडून पंचतत्वात विलीन झाला. Not bobber उद्धारला. असे सच्चे निशाणबाज मी फार थोडेच पाहिले आहेत. पोलिसांनी त्यांच्या निष्प्राण देहात संगिनी खुपसून ते मेल्याची खात्री करून घेतली. त्यांचा मृतदेह आल्फ्रेड पार्कमध्ये एका दरोडेखोर मारला गेला असा अपप्रचार करीत तसाच जाळून टाकण्याचा प्रयत्न सरकारने केला. पण पंडित मालवीय, कमला नेहरू यांनी तो उधळून लावून त्यांच्या अर्धवट जळालेल्या देहाची चिता विझवून पुन्हा त्यांचा अंत्यविधी हिंदू परंपरेनुसार केला. अठ्ठावीस फेब्रुवारीला त्यांची प्रचंड मोठी अंत्ययात्रा काढून एक विराट सभेत सर्व पुढाकारांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्या मैदानाचे नाव चंद्रशेखर आझाद मैदान असे करण्यात आले. जय हिंद.